वाडा भिवंडी रोड तसेच भिवंडी अंबाडी रोड लगत गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम जोरात सुरू आहे. हे काम बेकायदेशीर असून ते थांबवण्यासाठी मनसे भिवंडी तालुका अध्यक्ष यांनी शासनाला पत्र दिले आहे. भिवंडी अंबाडी रोड ते तानसा नदी ब्रिजपर्यंत तसेच वाडा कुडूस रोड ते तानसा नदी ब्रिजपर्यंत गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. सदर काम शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार होत नसून बेकायदेशीररित्या होत असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. रोडच्या मध्यभागापासून योग्य अंतरावर पाईपलाईन टाकणे आवश्यक असताना बेकायदेशीरपणे रोडलगत खोदकाम सुरू असून माती लेवलसुद्धा केली जात नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. या अनधिकृत काम होत असल्याने रोड संदर्भात शासनाचा खर्च झालेला निधी तसेच रस्त्यालगत होत असलेल्या अनधिकृत खोदकामामुळे पुढे एखादा मोठा अपघात होण्याची दाट शक्यता असल्याने हे काम त्वरित थांबवावे, यासाठी मनसे भिवंडी तालुका अध्यक्ष विकास रामचंद्र जाधव यांनी शासनाकडे तक्रारी अर्ज दिला आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे यांच्या अंतर्गत येत असलेले भिवंडी वाडा रोड, अंबाडी वजेशीर रोड इथे गुजरात गॅस लाईनचे काम चालू आहे. या गुजरात गॅस लाईनची सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये मधून परवानगी घेतलेले सेंटरपासून म्हणजे रोडच्या मध्यमापासून 15 मीटर अंतरावर गॅस लाईन टाकायची, कारण ही गॅस लाईन ज्वलनशील आहे आणि ज्वलनशील गॅस लाईनमध्ये कधीही जीवितहानी होऊ शकते. कारण गॅस कधीही लिकेज झाला तर इथं गावांच्या जवळून हा गॅस लाईन चालू आहे. परंतु ह्या लोकांनी गुजरात गॅस लाईननी सेंटरपासून 5 मीटरवर पाईप टाकायला लावलेत आणि ते पण रोडची साईडपट्टी खोदून आणि डांबर रस्त्याला टच अशा परिस्थितीत ही टाकायला लावलेली आहे. कारण ही ॲक्च्युली सेंटरपासून 15 मीटर घेतल्यानंतर शेतकऱ्यांच्या जागेमध्ये जाते आणि शेतकऱ्यांना हे गॅस लाईनचा मोबदला दिला पाहिजे, पण हा मोबदला न देता हा रोडच्या साईड पट्टीला बांधलेला आहे, गॅस लाईन टाकायला लावलेले आहे. कारण हे पैसे वाचवण्यासाठी आणि सार्वजनिक बांधकाम विभागा अधिकाऱ्यांना सर्व मॅनेज करून हे काम चालू आहे आणि अत्यंत धोकादायक असं काम चालू आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी झोपेचे सोंग घेतलेले आहे. हे झोपेचे सोंग घेतले असल्यामुळं हे काम त्यांना चांगल्या प्रकारे मॅनेज झालेलं आहे दिसतं, कारण गुजरात गॅस लाईननी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना मॅनेज केलेले आहे, म्हणून त्यांनी झोपेचे सोंग घेतलेले आहे. कारण हे वर्तन उद्या भविष्यात रोड रुंदीकरण झाला, रुंदीकरण होऊ शकत नाही, कारण आता एक साईडला साईड पट्टी रुंदीकरण झालेली आहे, दुसऱ्या साईडला होणार आहे. परंतु गुजरात गॅस लाईनवाल्यांसाठी ही साईड पट्टी थांबवून गॅस लाईनचं काम त्यांना महत्त्वाचं वाटतं, म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर ही कारवाई करण्यात यावी आणि इथले शाखा अभियंता जो ह्या रस्त्याचे भिवंडी वाडा रस्त्याचे शाखा अभियंता, अंबाडी वजेशीर रस्त्याचे शाखा अभियंता हे जाणून दुर्लक्ष करतात आणि या गुजरात गॅस लाईनला सहकार्य करतात, यांच्यावरही सुद्धा कारवाई केली पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर उपअभियंता श्री गीते साहेब आणि कार्यकारी अभियंता ठाणा 1चे SP Patil साहेब यांनी त्वरित लक्ष देऊन हे गॅस लाईनवर त्वरित कारवाई केली पाहिजे आणि या शाखा अभियंत्याच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे. कारण शाखा अभियंता इथे भिवंडी वाडा रस्त्याचे आणि अंबाडी वज्रेश्वर रस्त्याचे यांच्या आशीर्वादाने हे काम चालू आहे. कारण त्यांच्या डोळ्यासमोर काम चालू आहे, डोळ्यासमोर आपला रस्ता खोदायचं काम चालू आहे. आपली रोजीरोटीची त्याही गुजरात गॅस लाईननी वाट लावायला लावले, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे काही बघायला तयार नाही. झोपेचे सोंग घेतल्यासारखे झोपून राहिलेले आहेत. कारण हे काम झाल्यानंतर म्हणणार का रस्ता रुंदीकरण होणार नाही. मग आम्ही इथं स्थानिक लोकांनी काय करायचं? स्थानिक लोकांनी अडचणीच्याच रस्त्यात जायचं का? हीच आम्ही याची तक्रार आम्ही वर करणार आहे. कारण यांची तक्रार आम्ही मंत्रालयापर्यंत, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्र्यापर्यंत करणार आहे. कारण हे जर हा गॅस लाईन रोडला टाका लावले, पुढे हे म्हणणार का रस्ता रुंदीकरण होणार नाही, म्हणजे आम्ही डेव्हलपमेंट करायची नाही का? आमच्या भागातला आम्ही असेच राहायचं का? याच्यासाठी आम्ही मोठं जनआंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन उभं करू आणि गॅस लाईनचं काम हे ज्या सार्वजनिक बांधकामाच्या परवानगीनुसार सेंटरपासून 15 मीटर आहे, या 15 मीटरच घ्यायला लावू, हीच सांगतो. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना विनंती करतो, आता झोपेचे सोंग बंद करा आणि या कंपनीवर त्वरित कारवाई करा. ही तुम्हाला आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तर्फे इशारा देत आहे.